प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये ही मुक्ता एका नव्या संकटात सापडताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की मुक्ता आणि सागर हॉटेलमध्ये गेल्यानंतर आणि तिथून निघेपर्यंत त्यांचे वादविवाद चालू होतात आणि घरी आल्यानंतर सुद्धा त्यांचे वाद तसेच सुरू राहतात. परंतु सागर सोडून बाकीचे घरातील मात्र मुक्ताशी खूप चांगला आणि प्रेमाने वागत असतात. मुक्ताला काय हवं नको ते पाहत असतात. यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी डायनिंग टेबलवर सगळेजण गप्पा मारत असतात. मुक्तासुद्धा सगळ्यांशी खूप छानपणे बोलत असते. परंतु सगळेजण नाश्ता करताना किचनमधून सागरची बहीण येते आणि मुक्ताला बोलते की वहिनी, तुमच्यासाठी मी खूप स्पेशल नाश्ता केला आहे, मी खूप प्रेमाने बनवला आहे आणि तिच्या हातामध्ये डायरेक्ट देते. आधी मुक्ता खूप खुश होते, परंतु हातातली प्लेट पाहिल्यावर तिला खूप मोठा धक्काच बसतो. सागरच्या बहिणीने तिच्या हातात ब्रेड ऑमलेटची प्लेट ठेवलेली असते, परंतु मुक्ता शुद्ध शाकाहारी असते, तिने कधीच नॉनव्हेजला हातसुद्धा लावलेला नसतो आणि ब्रेड ऑमलेट पाहून तिला खूप मोठा धक्काच बसतो. ती मोठ्या दुविधेत आणि संकटात सापडताना दिसते की आता मी काय करू. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये हिला ते ब्रेड ऑमलेट खावं लागतं की बाकीचे मग तिला आग्रह न करता तुला जे हवंय ते खा असं सांगतात.